नांदगावला महात्मा जोतिबा फुले यांची जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी. शैक्षणिक क्रांतीपासून ते मानवी हक्कांसाठी लढा देणारे क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांची आज 197वी जयंती नाशिकच्या नांदगाव येथे मोठ्या उत्सवात आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. महात्मा फुले यांच्या पुतळ्यास आमदार सुहास कांदे, अंजुम कांदे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
महात्मा फुलेंचा.
आपण आपलं बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं की क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले आणि ज्यांनी मुलींना शिकवलं, ज्यांनी मुलींना स्वातंत्र्य काय असतं, अशा आपल्या सगळ्यांच्या मा आईसाहेब जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, अशा सावित्रीबाई फुले यांचा आपण ह्याच ठिकाणी काकाजी पूर्णाकृती पुतळाचं अनावरण करतोय. पुतळा आपण दिलेला आहे आणि मला वाटतं परमेश्वराच्या कृपेने एवढ्या महिना 2 महिन्यामध्ये याचं अनावरण होईल. तसेच साळवे सर, मला सांगायला अभिमान, पूर्णाकृती पुतळा त्याची परवानगी झालेली आहे, तोही पुतळा आपण बनवायला दिलेला आहे. त्याच्यामुळे एवढ्या 2 ते 3 महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याही पुतळ्याचं आपण अनावरण करू, असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना शाश्वत करतो. साळवे सर, मला सांगायला अभिमान वाटतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा त्याची परवानगी झालेली आहे, तोही पुतळा आपण बनवायला दिलेला आहे. त्याच्यामुळे एवढ्या 2 ते 3 महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याही पुतळ्याचं आपण अनावरण करू, असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना शाश्वत करतो. पुनश्च एकदा या गावाने शिवसेना पक्षावर प्रचंड असा विश्वास ठेवला आणि मला प्रचंड असं मतं दिले, त्याबद्दल मी नम्रपणे हात जोडून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. भविष्यात परमेश्वर ह्या विश्वासाला मला कायम ठेवील, मला कधी कुठली दुर्बुद्धी देणार नाही अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि तुमचे आशीर्वाद कायम राहतील अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त महावक्तृत्व स्पर्धा, मोबाईल रील्स, निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा वारसा पुढे चालू ठेवणाऱ्या तालुक्यातील शिक्षिका भगिनींचा व विद्यार्थ्यांचा सत्कार अंजुम कांदे, पुस्तकाची आई भीमाबाई जोंधळे, लेखक प्राध्यापक प्रशांत करवीर, उत्सव समितीचे अध्यक्ष बापू खैरनार आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती नांदगाव यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
म्हणून सांगतच नाही तो. ओके, थोडं मागे, हात मागे.
सहभागी स्पर्धक असतील तर त्यांनी कृपया स्टेज जवळ
उभा पुतळा आपण देऊया महात्मा फुलेंचा, पण अन्न अन्न आहे.